नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, Balaji Educare आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये उद्यापासून एम बी बी एस आणि बी डी एस राऊंड वनसाठी चॉईस फिलिंगची प्रोसेस सुरू होत आहे. या ठिकाणी आपण हा जो काही कॅप राऊंड वनचा शेड्यूल आहे तो पाहू शकतो. या ठिकाणी जो काही त्यांनी शेड्यूल दिलेला आहे त्यानुसार सहा ऑगस्टपासून नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत विद्यार्थी एम बी बी एस आणि बी डी एस राऊंड वनसाठी चॉईस फिल करू शकतात. अनेक विद्यार्थ्यांचे प्रश्न येत आहेत की चॉईस फिल कशा प्रकारे करावी, कोणत्या कॉलेजची निवड केली पाहिजे, बजेटमध्ये कोणतं कॉलेज बसू शकतं. तर या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण या व्हिडिओमार्फत घेणार आहोत. तसेच चॉईस फिलिंगमध्ये Balaji Educare मार्फत विद्यार्थ्यांना कोणती मदत केली जाईल ही देखील माहिती आपण या व्हिडिओमार्फत घेणार आहोत. या व्हिडिओला महाराष्ट्रातील इतर गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. त्यासोबतच येणाऱ्या सर्व माहितीपूर्ण अपडेटसाठी Balaji Educare या यूट्यूब चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे सर्व माहितीपूर्ण व्हिडिओज टाईम टू टाईम तुम्हाला मिळत राहतील. तर विद्यार्थी मित्रांनो, उद्यापासून महाराष्ट्रामध्ये एम बी बी एस व बी डी एस या कोर्सेससाठी चॉईस फिल सुरू होत आहे. चॉईस फिल सुरू होण्या अगोदर विद्यार्थी आणि पालकांनी जी काही कॉलेजची तयारी करून ठेवायची असते त्या यादीलाच आपण प्रेफरन्स लिस्ट असं म्हणतो. आता समजा एका विद्यार्थ्याचे मार्क चारशे साठ चारशे पासष्टपर्यंत आहेत, परंतु विद्यार्थ्याला सेमी गव्हर्नमेंट किंवा प्रायव्हेट एम बी बी एसची इच्छा आहे. जर या विद्यार्थ्याचा ऑल इंडिया रँक, जी काही कॅटेगरी रँक आहे, त्यासोबतच आज संध्याकाळपर्यंत जो आपल्याला एस एम एल येणार आहे त्यानुसार जर आपण पूर्ण ॲनालिसिस करून कॉलेजेसची निवड यादी तयार केली तर विद्यार्थ्याचे semi government private M B B S कॉलेजमध्ये सिलेक्शन होण्याचे चान्सेस वाढू शकतात. कारण दरवर्षी आपण पाहतो की कॉलेज निवड करते वेळेस अनेक विद्यार्थ्यांच्या हातून चुका होतात व त्यामुळे ज्या विद्यार्थ्याला तुमच्यापेक्षा कमी मार्क आहेत अशा विद्यार्थ्याला तुम्ही पाहिलं असेल की यादीमध्ये कॉलेज मिळतं, परंतु ज्या विद्यार्थ्यांचा स्कोअर चांगला आहे अशा विद्यार्थ्यांच्या नावासमोर चॉईस not available अशा प्रकारे येत असतं. ही जी काही चूक आहे ही कॉलेज निवडते वेळेस होते. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांचे मार्क बाँड्रीवर आहेत किंवा जे विद्यार्थी सेफर साईडला आहेत अशा दोन्ही विद्यार्थ्यांना प्रेफरन्स लिस्ट तयार करणं फार महत्त्वाचं असतं.
जर तुमचे मार्क सेफ साईडला असतील तर तुम्हाला चांगल्यात चांगलं कॉलेज कशा प्रकारे मिळेल, ज्या ठिकाणी पेशंट फ्लो व्यवस्थित आहे, हॉस्पिटल अटॅच आहेत, प्लस ओव्हरऑल ज्या काही एज्युकेशनल ॲक्टिव्हिटीज होतात अशा कॉलेजची निवड करणं तुम्ही आवश्यक आहे, जेणेकरून पुढे चालून तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. व जे विद्यार्थी बाँड्रीवर आहेत त्यांना कोणतं कॉलेज सुरुवातीला टाकायचं, मधी कोणते कॉलेज ठेवायचे व बॉटमला कोणते कॉलेज ठेवावे लागतात या संदर्भाने ज्ञान असणं आवश्यक आहे. जर तुम्हाला या संदर्भात माहिती असेल तर तुम्ही तुमची स्वतःची जी काही प्रेफरन्स लिस्ट आहे ती तयार करू शकता. परंतु जर तुम्हाला या प्रोसेसमध्ये बालाजी एज्युकेअरची मदत हवी असेल तर तुम्ही नक्कीच बालाजी एज्युकेअरची मदत घेऊ शकता. Balaji Educare मार्फत तुम्हाला तुमच्या मार्कनुसार, कॅटेगरीनुसार व जो काही आता येणारा S M L all India rank आहे त्यानुसार एक कस्टमाइज कॉलेजेसची प्रेफरन्स लिस्ट तयार करून दिली जाईल. या लिस्टनुसार तुम्हाला एम बी बी एस व बी डी एस या कोर्सेसची चॉईस फिल करायची असेल. या लिस्टमध्ये तुम्हाला जे काही तुमचे मार्क आहेत, ऑल इंडिया रँक आहे त्यानुसार एम बी बी एस कॉलेजेसची प्रेफरन्स लिस्ट मिळेल. तसेच ज्या विद्यार्थ्यांना बी डी एस कॉलेजसाठी पाहिजे आहे अशा विद्यार्थ्यांना बी डी एस कॉलेजची देखील प्रेफरन्स लिस्ट तयार करून दिली जाईल. या प्रेफरन्स लिस्टसोबत तुम्हाला या वर्षीचे एम बी बी एसचे फी स्ट्रक्चर काय आहे, जर तुम्हाला एखादं कॉलेज मिळालं तर त्या ठिकाणी किती फीस भरावी लागेल, हॉस्टेल मेसचा खर्च काय राहू शकतो, ही संपूर्ण माहिती दिली जाईल. त्यासोबतच एस एम एलनुसार राऊंड वन आणि राऊंड टूचे कट ऑफ काय जातात, मागील वर्षीचा जो काही आपण अभ्यास केलेला आहे त्यानुसार एम बी बी एसच्या सर्व कॉलेजचे जे काही एस एम एलनुसार कट ऑफ आहेत, ऑल इंडिया रँकनुसार कट ऑफ आहेत, ती यादी देखील तुम्हाला प्रेफरन्स लिस्टसोबत दिली जाईल. जेणेकरून ज्याही वेळेस तुमचा एस एम एल येणार आहे, समजा तुम्हाला आता गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज बारामती पाहिजे आहे, तुम्ही त्या यादीमध्ये तुमच्या कॅटेगरीनुसार एस एम एल पाहू शकता की मागील वर्षी किती एस एम एलपर्यंत ते कॉलेज मिळालं होतं राऊंड वनमध्ये आणि राऊंड टूमध्ये, त्याप्रमाणे त्या कॉलेजेसची निवड तुम्ही या लिस्टनुसार करू शकता. त्यासोबतच जे काही एम बी बी एस आणि बी डी एसचे कॉलेज कोड आहेत ते देखील तुम्हाला प्रेफरन्स लिस्टसोबत दिले जातील. या लिस्टमुळे अनेक विद्यार्थ्यांना फार मोठा फायदा होईल, कारण अनेक विद्यार्थी ऑप्शन फॉर्म फिलअप करते वेळेस चुका करतात व त्यामुळे मार्क असून देखील कॉलेज अलॉटमेंटमध्ये त्यांना वेट करावा लागतो.
तर या लिस्टनुसार तुम्ही कॉलेजेसची निवड करा. तुमच्या हातून ज्या काही होणाऱ्या चुका आहेत त्या टाळल्या जातील व विद्यार्थ्याचं जे काही कॉलेज अलॉटमेंटचे चान्सेस आहेत ते यामुळे नक्कीच इन्क्रीज होतील. तरी ज्याही गरजू विद्यार्थ्यांना ही प्रेफरन्स लिस्ट हवी आहे व त्यासोबत तुम्हाला ही सर्व इन्फॉर्मेशन हवी असेल तर तुम्ही या व्हॉट्सॲप नंबरवर प्रेफरन्स लिस्ट असा मेसेज करा. त्या ठिकाणी तुम्हाला प्रेफरन्स लिस्ट संदर्भाने पुढील माहिती दिली जाईल. या प्रेफरन्स लिस्टसाठी जी आपली फीस आहे ती फाईव्ह हंड्रेड रुपीज आहे. फाईव्ह हंड्रेड रुपीज पे केल्यानंतर साधारण एक ते दोन तासामध्ये तुम्हाला तुमच्या मार्कनुसार, कॅटेगरीनुसार एम बी बी एस कॉलेजेसची प्रेफरन्स लिस्ट तयार करून दिली जाईल. तरी ज्याही गरजू विद्यार्थ्यांना ही प्रेफरन्स लिस्ट तयार करून हवी असेल अशा विद्यार्थ्यांनी पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी झिरो सहा ब्याऐंशी त्र्याहत्तर या व्हॉट्सॲप नंबरवर प्रेफरन्स लिस्ट असा मेसेज करा. त्या ठिकाणी तुम्हाला पुढील माहिती दिली जाईल. तुर्तास या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.